हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण एकदम व्यवस्थित असाल, मस्त असाल आणि आनंदी असाल. पावसाळा सुरू झाला की रेन लिलीची फुलं उमलायला लागतात. ही पांढरी रेन लिली जी आहे मी गावाकडून आता गेले होते त्यावेळेस घेऊन आले होते आणि लावली, लगेच त्याला फुलं सुद्धा आले. आणि ही जी पिंक कलरची रेन लिली आहे ही मी मागच्या वर्षी एका ताईंकडनं घेतली होती आणि लावलेली होती इथं, त्यालाही फुलं आलेली आहेत. आणि मोगऱ्याला तर हा सीझनच आहे मोगऱ्याच्या फुलांचा, त्यामुळं मोगऱ्यालाही फुलं आली आहेत. आणि या सीझनमध्ये ना चाफ्याला सुद्धा खूप फुलं येतात. माझ्या इथे चाफा सुद्धा आहे पण ती फुलं हाताला येत नाही, चाफा असं उंच गेलेला आहे त्यामुळे ती फुलं हाताला येत नाहीत. आणि ही सदाफुली पण खूप छान उमलली आहे. आणि हा आहे पॉर्च्युलाका, ह्या पॉर्च्युलाकाला सुद्धा इतकी छान फुलं येतात आणि असे गुलाबी गुलाबी कलरची ना फुलं मस्त दिसतात. स्वयंपाकाची वेळ झाली आहे आणि आता स्वयंपाक करायचा आहे. तर आज मी स्वयंपाकात काय बनवणार आहे? आज बनवणार आहे ताकातील पिठलं आणि भाकरी. ताकातलं पिठलं मी माझ्या पद्धतीने कसं करते तेच तुमच्याशी आज मी शेअर करतेय. तर त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे बेसन. मी इथे 2 वाटी बेसन घेतलेलं आहे. थोडंसं मीठ लागतं आणि आलं, हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर हे मिक्सरमधनं बारीक वाटून घेतलेलं आहे आणि ताक घेतलेलं आहे. यासाठी ताक जे पाहिजे ते थोडंसं आंबट असायला पाहिजे आणि आज मी जे ताक घेतलेलं आहे ते कमी आंबट आहे. याचं जे प्रमाण आहे ते सांगते. जर 1 वाटी बेसन असेल तर त्यासाठी 3 ते 3.5 वाटी पाण्याची याला गरज लागते. म्हणजे 2 वाटी पाणी आणि 1 वाटी आपण त्याच्यामध्ये ताक घालतो, म्हणजे 3 वाटी हे प्रमाण आपल्याला एकदम परफेक्ट आहे. मग याच्याने जे पिठलं बनतं ते एकदम घट्टही बनत नाही आणि खूप पातळही बनत नाही, एकदम परफेक्ट असं याची कन्सिस्टन्सी येते. तर हे बघा, मी इथं घेतलेलं होतं 2 वाटी पिठलं. त्यासाठी मी काय केलं होतं की 3 वाट्या पाणी घेतलं होतं आणि 3 वाटीच मी पिठलं ताक घेतलेलं आहे. तर का तर माझं जे ताक आहे ते कमी आंबट आहे, त्यासाठी मी थोडंसं ताकाचं प्रमाण याच्यामध्ये वाढवलेलं आहे. ते मी चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. त्यात थोडंसं मी मीठ घातलंय आणि त्यानंतर मी हिरव्या मिरचीचा जो ठेचा मी वाटून घेतलेला होता त्यातला अर्धा मी या ताकात मिक्स करते आणि अर्धा मी नंतर फोडणीमध्ये घालणार आहे. आता मी यामध्ये घालते बेसन. बेसन मी थोडं थोडं करून घालते की जेणेकरून याच्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. आपल्याला याच्यामध्ये गुठळ्या नाही होऊ द्यायच्या आणि व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचंय.
गॅसवर कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे, त्यामध्ये जिरी, मोहरी आणि कढीपत्ता घातलेला आहे फोडणीसाठी आणि हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर आणि आलं याचं जे आपण वाटण करून घेतलं होतं ते घातलेलं आहे. थोडासा हिंग घातलेला आहे आणि बारीक चिरलेले 2 कांदे मी मीडियम साईजचे कांदे घेतले होते, ते बारीक चिरलेले कांदे मी याच्यामध्ये घातलेली आहे. ताकातले पिठल्यासाठी ना कांदा जास्त नाही घालत, थोडासा कांदा असला तरी चालतो याच्यासाठी. थोडीशी हळद घातली आहे आणि गॅस मी मोठा केलेला आहे, म्हणजे आपली जी आच आहे ती मोठी केलेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला चरचरीत अशी फोडणी बसते, आपल्या पिठलं त्याने छान लागतं. गॅस मोठा असतानाच हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. त्यानंतर गॅस बारीक करायचा आहे आणि थोडंसं हलवून आपल्याला थोडंसं घट्ट झाल्यानंतर, घट्ट होत आल्यानंतर आपल्याला ते झाकून ठेवायचं आहे. एक 7 ते 8 मिनिटांमध्ये हे बनतं. शिजल्यानंतर त्याला एक वरती हलकीशी शाईन येते. वरती थोडीशी शाईन आली की समजायचं आपलं पिठलं एकदम व्यवस्थित बनलेलं आहे. त्याला अधूनमधून मी हलवून घेतेय. ताकातलं पिठलं तयार झाले. वरती थोडीशी कोथिंबीर मी याच्यामध्ये टाकतेय आणि आपलं हे पिठलं भाकरी बरोबर, चपाती बरोबर, भाताबरोबर सुद्धा खूप छान लागतं. एकदा ट्राय करून बघा. या पावसाच्या वातावरणामध्ये ना भात आणि पिठलं खरं तर खरंच खूप छान लागतं.
बाहेर पाऊस सुरू झालेला आहे. पावसाच्या दिवसात काय होतं ना की आपण सकाळी कपडे तर बाहेर वाळत घालतो, पण सारखं आपलं पावसाकडे लक्ष असतं की कपडे वाळत घातलेत, कपडे भिजणार तर नाहीत ना. आणि माझंही लक्ष असंच बाहेर होतं. स्वयंपाक झालेला होता आणि बाहेर लगेच पाऊस पडायला लागला. पटकन बाहेर गेले, कपडे सगळे घरात घेऊन आले, तोपर्यंत पाऊस खूप वाढला आणि बाहेर आता पाऊस सुरू आहे.
तर फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना कसा वाटला ते प्लीज मला नक्की सांगा. चॅनलला एक लाईक नक्की करा.